पावसाळ्यात अलिबागमध्ये भेट देण्यासाठी 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, अरबी समुद्राच्या काठावर वसलेले अलिबाग हे एक आकर्षक किनारी शहर आहे, जे महाराष्ट्राच्या रायगड या जिल्ह्यामध्ये येते, ज्या ठिकाणी पावसाळ्यातील वातावरण अतिशय सुंदर आणि आकर्षक असते, कारण या काळात निसर्गाची सुंदरता आणखी खुलून दिसते. पावसाळ्यात या ठिकाणी असणारे समुद्रकिनारे, हिरवळ आणि शांत वातावरण पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. पावसाळ्यात अलिबाग त्याचे खरे सार प्रकट करतो, जिथे नैसर्गिक सौंदर्याची एक वेगळी बाजू पाहायला मिळते. जर का तुम्हालाही निसर्गाच्या कुशीत रमायला आवडत असेल तर अलिबागला पावसाळ्यामध्ये नक्की भेट द्या. अशातच आज आपण पावसाळ्यात अलिबागमध्ये भेट देण्यासाठी 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, रेवदंडा फोर्ट आणि बीच. अलिबागमध्ये पावसाळ्यात भेट देण्याकरिता रेवदंडा फोर्ट आणि बीच हे ठिकाण अतिशय उत्कृष्ट समजले जाते, कारण पावसाळ्यात रेवदंडा बीचवर हिरवीगार झाडी, समुद्राच्या लाटांचा मधुर आवाज आणि ढगाळ वातावरण यामुळे निसर्गाची रंगत वाढते. तसेच किल्ल्याच्या भिंती आणि आसपासची हिरवळ पावसाळ्यात अतिशय सुंदर दिसते. त्याचबरोबर पावसाळ्यात पर्यटकांची गर्दी इथे कमी असते, त्यामुळे रेवदंडा फोर्ट आणि बीचवर शांतपणे वेळ घालवता येतो आणि किल्ल्याच्या भिंती, तोफा आणि आसपासच्या खाडीचे दृश्यही अतिशय पाहण्यासारखे आहे. अलिबागपासून रेवदंडा फोर्ट आणि बीच हे ठिकाण 18 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 9, अक्षी बीच. पावसाळ्यात अक्षी बीचचे वातावरण हे निसर्गप्रेमींसाठी अतिशय सुंदर आणि शांत असते. सततच्या पावसामुळे येथील सौंदर्य खुलते, पण समुद्राच्या लाटा आणि निसरड्या पायवाटामुळे सावधगिरी बाळगावी लागते. त्याचबरोबर पावसाळ्यात अक्षी बीचवर हिरवीगार झाडी, समुद्रांच्या खवळलेल्या लाटा आणि ढगाळ आकाश यांचा सुंदर संगम अनुभवायला मिळतो, जिथे तुम्ही फोटोग्राफीचाही मनसोक्त अनुभव घेऊ शकता. आणि या बीचवर कमी गर्दी असल्यामुळे येथे तुम्हाला शांतता आणि एकांत अनुभवायला मिळतो. तसेच या समुद्रकिनाऱ्यावर तुम्ही स्थानिक मासेमारी समुदायांशी संवाद साधणे, कोळी समुदायाच्या बोटी पाहू शकता. अक्षी बीच हा किनारा अलिबागपासून सुमारे 7 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 8, सोमेश्वर मंदिर. सोमेश्वर मंदिर जे अलिबाग जवळील अक्षी गावात आहे, हे एक प्राचीन आणि शांत शिवमंदिर आहे, जे निसर्गाने वेढलेले आहे. पावसाळ्यात जून ते सप्टेंबर दरम्यान या मंदिराला भेट देण्याचा अनुभव खास असतो, कारण पावसामुळे येथील वातावरण अधिक रमणीय आणि शांत होते. भगवान शिव यांना समर्पित असणारे हे एक सुंदर मंदिर आहे, जे चिंतन आणि ध्यान करण्यासाठी शांत वातावरण प्रदान करते. स्थानिक संस्कृतीशी जोडण्यासाठी आणि अलिबागच्या आध्यात्मिक बाजूचा अनुभव घेण्यासाठी हे एक परिपूर्ण ठिकाण आहे. अलिबागपासून सोमेश्वर हे मंदिर 10 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
नंबर 7, कोरलई बीच. कोरलई बीच हा रेवदंडा खाडीच्या किनाऱ्यावर रेवदंडा गावाजवळ आहे. या किनाऱ्याचे पाणी निळे आणि स्वच्छ आहे आणि येथे येणाऱ्या पर्यटकांना लाटांचा आवाज आणि समुद्राची शांतता अनुभवायला मिळते. तसेच कोरलई बीच हा किनारा कोरल्ससाठी प्रसिद्ध आहे आणि पावसाळ्यात समुद्रकिनाऱ्यावर कोरल्स शोधणे हा एक रोमांचक अनुभव देऊन जातो. अलिबागपासून सुमारे 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या समुद्रकिनाऱ्याला भेट देण्याकरिता बरेच पर्यटक येत असतात. नंबर 6, सिद्धेश्वर धबधबा. सिद्धेश्वर धबधबा हा अलिबागजवळील एक निसर्गरम्य धबधबा आहे, जो पावसाळ्यात विशेषतः जून ते सप्टेंबर दरम्यान भेट देण्याकरिता अतिशय उत्कृष्ट ठिकाण समजले जाते, कारण पावसाळ्यात येथील वातावरण अतिशय सुंदर आणि ताजेतवाने असते, जो एका दिवसाच्या सहलीसाठी उत्कृष्ट ठिकाण आहे. पावसाळ्यात सिद्धेश्वर धबधबा पूर्ण प्रवाहात असतो, कारण मुसळधार पावसामुळे पाण्याचा प्रवाह वाढतो. तसेच धबधब्याभोवती हिरवीगार झाडी, डोंगर आणि ढगाळ वातावरणामुळे निसर्गरम्य दृश्य तयार होते, जे फोटोग्राफी आणि निसर्गप्रेमींसाठी आकर्षक बनते. अलिबागपासून सिद्धेश्वर धबधबा हा 11 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 5, वरसोली बीच. पावसाळ्यात वरसोली बीचचे वातावरण अतिशय सुंदर, शांत आणि निसर्गरम्य असते, जिथे पावसाळ्यामध्ये समुद्र आणि आसपासची हिरवळ अधिक सुंदर दिसते, ज्यामुळे निसर्गप्रेमींसाठी हा एक उत्तम अनुभव ठरतो. पावसाळ्यात वरसोली बीचवर हिरवीगार झाडी, समुद्राच्या खवळलेल्या लाटा आणि ढगाळ आकाश पाहून मन अगदी थक्क होऊन जाते, जिथे तुम्ही फोटोग्राफीचाही मनसोक्त आनंद घेऊ शकता. वरसोली बीच हे अलिबागच्या मुख्य बीचपेक्षा कमी गर्दीचे ठिकाण आहे, त्यामुळे पावसाळ्यात येथे शांतता आणि एकांत अनुभवायला मिळतो. अलिबागपासून वरसोली बीच हा 3 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 4, किहिम बीच. किहिम बीच हे अलिबागमध्ये लपलेले एक रत्नच आहे असे जरी म्हटले तरी वावगे ठरणार नाही, कारण हे ठिकाण त्याच्या अस्पर्श सौंदर्यासाठी ओळखले जाते. नारळाची झाडी, मोकळा समुद्रकिनारा आणि मधूनच धुके यामुळे फोटोशूटसाठी हे एक परफेक्ट लोकेशन आहे. पावसाळ्यात किहिम बीच समुद्रकिनाऱ्यावर फिरणे, लाटांचा आवाज ऐकणे आणि निसर्गाचा आनंद घेणे हे सुरक्षित आहे, पण किनाऱ्यापासून सुरक्षित अंतर ठेवून, कारण पावसाळ्यात समुद्र खवळलेला असतो आणि लाटा मोठ्या व धोकादायक असू शकतात. त्यामुळे पोहणे किंवा खोल पाण्यात जाणे पूर्णपणे टाळावे. अलिबागपासून किहिम बीच हा समुद्रकिनारा सुमारे 10 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 3, नागाव बीच. अलिबागमध्ये पावसाळ्यात भेट देण्याकरिता नागाव बीच हा समुद्रकिनारा अतिशय सुंदर ठिकाण आहे, जिथे पावसाळ्यात अतिशय सुंदर, शांत आणि निसर्गरम्य वातावरण अनुभवायला मिळते. कमी गर्दीमुळे या बीचवर तुम्ही शांततेचा अनुभव घेऊ शकता, परंतु खवळलेला समुद्र आणि पाऊस यामुळे वॉटर ॲक्टिव्हिटीज जसे की jet ski, parasailing, banana boat ride बहुतांश बंद असतात आणि या बीचवर पावसाळ्यात पोहणे असुरक्षित मानले जाते. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी समुद्रकिनारी फिरणे, निसर्गाचा आनंद घेणे आणि स्थानिक खाद्यपदार्थांचा आस्वाद घेणे यावर भर देऊ शकता. अलिबागपासून नागाव बीच हा सुमारे 9 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
नंबर 2, कोंडी धबधबा. कोंडी धबधबा हा अलिबाग जवळील कमी प्रसिद्ध व निसर्गरम्य धबधबा आहे, जो पावसाळ्यात जून ते सप्टेंबर दरम्यान भेट देण्यासाठी उत्कृष्ट ठिकाण समजले जाते, कारण पावसाळ्यात येथील वातावरण अतिशय सुंदर आणि ताजेतवाने असते. धबधब्याभोवती हिरवीगार झाडी, डोंगर आणि ढगाळ वातावरण यामुळे निसर्गरम्य दृश्य तयार होते, जे पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. कोंडी धबधब्यापासून अक्षी बीच, नागाव बीच, वरसोली बीच किंवा कोलाबा किल्ल्याला भेट देणे शक्य आहे. अलिबागपासून कोंडी धबधबा हा 20 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 1, अलिबाग बीच. अलिबागमध्ये पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा या तीनही ऋतूमध्ये भेट देण्याकरिता पर्यटकांचे आवडते ठिकाण म्हणजे अलिबाग बीच. पावसाळ्यात समुद्र खवळलेला असतो आणि लाटांचा जोरदार मारा आणि खळखळणारा आवाज यामुळे बीचवर एक नाट्यमय दृश्य तयार होते, जिथे लाटांचे पाणी किनाऱ्यावर येऊन थडकताना पाहायला मिळते. तसेच बीचवरील हिरवळ आणि नारळी पोपळीच्या बागा पावसात गडद आणि सुंदर दिसतात, जे फोटोग्राफी प्रेमींसाठी आकर्षक मानले जाते. पावसाळ्यात या बीचवर पर्यटकांची गर्दी कमी असते, त्यामुळे शांतता आणि एकांत अनुभवायला मिळतो. तर मित्रांनो, आज आपण पावसाळ्यात अलिबागमध्ये भेट देण्यासाठी 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला यापैकी कोणते ठिकाण सर्वात जास्त आवडले ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि उपयोगी व्हिडिओसह. धन्यवाद.